उद्धव ठाकरेंचा जनाधार संपलाय, पण ओव्हर कॉन्फिडन्समुळे विकेट पडू देऊ नका: देवेंद्र फडणवीस. आपले सगळे विरोधक एकत्र आले आहेत आणि ते जिंकण्यासाठी कोणतीही तडजोड करायला तयार आहेत आणि त्यामुळे अति आत्मविश्वास ठेवू नका किंवा गाफील राहू नका, असा सल्ला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना दिला आहे. सरकारने केलेल्या कामामुळे लोक आपल्यासोबत आहेत. राज्यातील तीन कोटींपेक्षा जास्त जनता ही सरकारी योजनांची लाभार्थी आहे. त्यांची मतं आपल्याला मिळाली तर राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा येईल, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. ते मंगळवारी मुंबईत अमित शहा यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आणि यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली. उद्धव ठाकरे यांचा जनाधार संपलेला आहे. मराठी आणि हिंदू मते सोबत नसल्याने त्यांच्या रॅलीत हिरवे झेंडे नाचत आहेत. त्यामुळे राज्यात आपले सरकार येईल अशी परिस्थिती आहे, पण अति आत्मविश्वासामुळे विकेट पडू देऊ नका, असं देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.